पनवेल महापालिकेच्या माध्यमातून कामोठेतील तीनही प्रभागांमधील प्रमुख रस्त्यांवर अत्याधुनिक व सुसज्ज बसथांबे उभारण्यात आले आहे. या बसथांब्यांचे उद्घाटन शनिवारी भाजपचे कामोठे मंडल अध्यक्ष विकास घरत यांच्या हस्ते करण्यात आले. नवीन बस थांब्यांमुळे कामोठ्यातील प्रवाशांना ऊन, वारा व पावसापासून संरक्षण मिळणार आहे. या सुविधा उभारण्यासाठी भाजपच्या नगरसेवकांनी महापालिकेकडे सातत्याने पाठपुरावा केला होता. या लोकार्पण सोहळ्याला माजी नगरसेविका हेमलता गोवारी, सोशल मीडिया जिल्हा संयोजक सुशील शर्मा, जिल्हा सचिव विद्याताई तामखेडे, सरचिटणीस हर्षवर्धन पाटील, युवा मोर्चा अध्यक्ष तेजस जाधव, सचिव दामोदर चव्हाण, समाजसेवक रवी गोवारी, सुरेश खरात, विनोद खेडेकर, मनोहर शिंगाडे, आदित्य भगत, जय डिगोळे, नाना मगदूम, रावसाहेब बुधे यांच्यासह कामोठेतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी कामोठ्याच्या वतीने प्रवासी बस थांब्याचं उद्घाटन सन्माननीय अध्यक्ष श्री विकासजी घरत यांच्या हस्ते संपन्न संपन्न झालं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असले कामोठ्यातील सर्व ज्येष्ठ नागरिक, उपस्थित आमच्या नगरसेविका हेमलताताई गोवारी, रविशेठ गोवारी, हर्षवर्धनजी पाटील, विद्याताई, उपस्थित असलेले दामोदरजी चव्हाण, नाना मगदूम साहेब, रावसाहेब बुधे साहेब, सागर साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले सुरेशजी खरात, उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टी तेजसजी जाधव, उपस्थित भारतीय जनता पार्टीचे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधूंनो आणि भगिनींनो, खऱ्या अर्थाने पनवेलचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय प्रशांतदादा ठाकूर साहेब असतील किंवा आपले पनवेल महानगरपालिकेचे सभागृह नेते परेशदादा ठाकूर साहेब असतील, यांच्या माध्यमातून या पनवेल पंचक्रोशीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने नागरिक सुविधांचा कार्यक्रम आणि विषय होत असतात आणि त्याच माध्यमातून त्यांच्या पुढाकाराने एक अतिशय असं या ठिकाणी सुसज्ज आणि चांगल्या पद्धतीचं बस स्टॉप जे आहे ते कामोठ्यामध्ये विविध ठिकाणी करण्यात आले, बनवण्यात आलेले आहे. पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून हे कार्यक्रम सगळे करत असताना भारतीय जनता पार्टीचा पुढाकार त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी असतो, त्याच्यामध्ये पाठपुरावा असतो आणि आज आमच्या कामोठ्याचे सर्व अकराचे अकरा अकरा नगरसेवक यांनी त्या त्या ठिकाणी महानगरपालिकेला पाठपुरावा देऊन कामोठ्यातील सर्व नागरिक सुविधांसाठी त्या ठिकाणी निवेदन दिले आहे आणि त्याचाच प्रत्यय म्हणून आज आपण हे एक सुसज्ज असं या ठिकाणी जे बस थांबा बघतायत त्याचं आज उद्घाटन हे अध्यक्ष महोदयांच्या हस्ते झालेलं आहे आणि याच्यानंतर अशा चांगल्या सुविधा कामोठेकरांना देता याव्यात यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही प्रयत्नशील राहू आणि सर्व चांगल्या सुविधा आपल्याला याच्या पुढच्या भविष्यात मिळतील अशी ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
भारत माता की.